मंडळी, हिवाळा आहे तेव्हा आवळ्याचं लोणचं करूया. आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घेऊ आणि आता लोणच्याचा मसाला करूया. त्याच्यासाठी धणे, मोहरी, जिरं, बडीशेप प्रत्येकी 1 चमचा घेऊन व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं. एकीकडे पाणी उकळत ठेवलं आहे, पाण्याला उकळ आली आहे तेव्हा आता ताटली किंवा चाळणी घेऊ, ते त्यावर ठेवून आवळे ठेवूया त्याच्यावर आणि 10 मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचे. 10 मिनटात आवळा छान शिजतो. आवळा थंड झाला की त्याचे तुकडे करून घेऊ. चिरलेली मिरची, 2 चमचे चिरलेला खजूर, 2 ते 3 चमचे तयार केलेला मसाला, मीठ, बेदाणे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यावर आपण फोडणी घालूया. फोडणीसाठी 3 चमचे तेल घेऊ. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी जिरं घालू. मोहरी जिरं तडतडलं की गॅस बंद करायचा आणि त्यात हिंग, हळद आणि तिखट घालून ही तयार जी फोडणी आहे ती फोडणी लोणच्यावर घालायची. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. असं हे पटकन होणारं चमचमीत हेल्दी आवळा लोणचं तयार आहे.